नमस्कार, मी राजकुमार बडोले, माजी मंत्री सामाजिक न्याय. राजकुमार बडोले फाउंडेशन आणि गंगाबाई मेमोरियल मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यातर्फे दिनांक 16 ऑगस्ट 2024ला सकाळी 9 वाजता ते दुपारी 1 वाजेपर्यंत अर्जुनी मोरगाव या ठिकाणी भव्य आरोग्य निदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिरामध्ये medical college Nagpur, AIIMS hospital Nagpur, Asha hospital Nagpur आणि अनेक हॉस्पिटलमधली तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी येणार आहेत. गोंदिया मेडिकल कॉलेज नागपूर, इतर अनेक मेडिकल कॉलेजमधली तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी निशुल्क तपासण्या करणार आहेत. या शिबिराचा आपण जास्तीत जास्त संख्येनं लाभ घ्यावा. निश्चितच या शिबिरामध्ये हृदयरोग असेल, स्त्रीरोग असतील, कॅन्सर असतील, दंतरोग असेल, अशा विविध रोगांचा उपचार या ठिकाणी होणार, तज्ज्ञ डॉक्टरांकडून होईल. आणि त्याचबरोबर महात्मा फुले जन आरोग्य योजना, पंतप्रधान आरोग्य योजना या योजनांचा लाभ आपल्याला घेण्यासाठी जे जे हॉस्पिटल त्या ठिकाणी नामांकित करण्यात आलेले आहेत, या सगळ्या हॉस्पिटलमधली डॉक्टर या ठिकाणी आपल्याला निशुल्क तपासणी करतील. तरी आपण सगळ्यांनी या भव्य आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. अर्जुनी मोरगाव या परिसरामध्ये हा पहिल्यांदाच एवढा प्रचंड मोठा आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे. या आरोग्य शिबिराचा आपण जास्तीत जास्त संख्येनं लाभ घ्यावा ही विनंती आपल्या सगळ्यांना करतोय. नमस्कार, धन्यवाद.